परिसरातील ताज्या घडामोडी आणि बातम्या पाहण्यासाठी आपल्या RAIGAD DARPAN news चॅनलला सबस्क्राईब करा. आपल्या बातमीला लाईक करा, शेअर करा. खारघरमध्ये दारूमुक्तीसाठी सर्वपक्षीय एकवटले. आंदोलनानंतर पनवेल महानगरपालिकेने गोल्डन कॉइन वाईन शॉपच तोडले. खारघरमध्ये दारूची दुकाने, बार यांना स्थानिकांचा सक्त विरोध आहे. मात्र नागरिकांचा विरोध असतानाही गोल्डन कॉइन वाईन मार्ट हे वाईन शॉप सुरूच होतं. या वाईन शॉपला तीव्र विरोध करत सर्व पक्षीयांनी आंदोलन केलं आणि शॉप बंदच करण्याची मागणी केली. आमदार प्रशांत ठाकूर यांनी आंदोलकांची भेट घेतली. कॉलनी फोरमच्या लीना गरड, शेकापचे ज्येष्ठ नेते माजी आमदार बाळाराम पाटील यांच्यासह सर्वपक्षीय कार्यकर्ते, स्थानिक नागरिक या आंदोलनात सहभागी झाले होते. आंदोलनाची तीव्रता पाहता पनवेल महापालिकेने या वाईन शॉपवर तोडक कारवाई करण्याचे सोपस्कार पार पाडले. खारघरमध्ये अशा प्रकारचे वाईन शॉप सुरू करण्यास आमचा विरोध आहे. शासनानेही त्याची दखल घेऊन अशा दुकानांना खारघरमध्ये परवानगी देऊच नये, अशी अपेक्षा आंदोलकांनी व्यक्त केली. Bureau report, Raigad Darpan, Panvel.
खारघरमध्ये राहणाऱ्या सर्व खारघर प्रेमी मंडळी, आपल्याला या खारघरला दारूमुक्त ठेवायचंय याच्यासाठी एक विचारानं या ठिकाणी उपस्थित असणारे आपण सर्व सहकारी. खरं तर गेल्या अनेक वर्षांमध्ये संघर्षाच्या माध्यमातून वेगवेगळ्या टप्प्यावरती खारघरला दारूमुक्त ठेवण्यासाठी आपल्यापैकी अनेकांनी मेहनत केलेली आहे आणि आपल्यापैकी अनेकांच्या मेहनतीच्या बळावरती, अनेकांच्या सहकार्याच्या बळावरती संघर्ष या संस्थेच्या माध्यमातून हे आपल्या सर्वांचं उद्दिष्ट हे आजवर बऱ्याच अंशी यशस्वी झालेलं आहे. खरं तर आपल्यापैकी प्रत्येकाला आपल्या पुढच्या पिढ्यांची सातत्यानं काळजी असते आणि त्यामुळे या पुढच्या पिढ्या सुसंस्कारित राहिल्या पाहिजे आणि व्यसनमुक्त राहिल्या पाहिजे. यासाठी आजची पिढी ही व्यसनमुक्त असली पाहिजे, सुसंस्कारित असली पाहिजे आणि त्याची सुरुवात आपल्याला आपल्यापासून करावी लागेल. आणि म्हणून वेळोवेळी खारघरमध्ये होणाऱ्या या सगळ्या आंदोलनांमध्ये आपण सातत्यानं अग्रेसर राहिलेला आहात. आज या ठिकाणी उपस्थित असणारे राजकीय, सामाजिक क्षेत्रातील आणि त्याचबरोबरीनं दारू मुक्ती ही कायम राहिली पाहिजे या भावनेतून उपस्थित असणारे आपण सर्व सहकारी, सर्व उपस्थित असणारे पत्रकार, सर्व शासकीय अधिकारी, कर्मचारी, उपस्थित सर्व सहकारी भगिनी आणि बंधूंनो, सगळ्यात आधी ज्या ईर्षेनं आपण सारी मंडळी या ठीक आहे, आमच्या खारघरला दारूमुक्त राहिलं पाहिजे यासाठी या ठिकाणी उपस्थित राहिलेला आहात, त्याबद्दल तुमचं सगळ्यांचं मी मनापासून अभिनंदन करतो आणि तुम्हाला यासाठी मनापासून धन्यवाद देखील देतो. खरं तर शहा आर्केडचं सुद्धा आपण धन्यवाद दिला पाहिजे की रहिवासी म्हणून सगळ्यात पहिली धोक्याची घंटा ही त्यांनी वाजवलेली आहे. या सोसायटीची कुठल्या पद्धतीनं परवानगी न घेता या ठिकाणी हे अशा पद्धतीचं वाईन शॉप उघडायचा या मालकाचा प्रयत्न आहे. खरं तर या संदर्भामध्ये संघर्षाच्या माध्यमातून पत्रव्यवहार झाला, तो पोलिसांना झालाय, तो या या ठिकाणी उत्पादन शुल्काचे जे अधिकारी आहेत त्यांना झालेला आहे. आणि हा झालेला असताना सुद्धा हा प्रयत्न अशा पद्धतीने होतो ते आपणा सर्वांच्यासाठी दुर्दैवाचं आहे. तर आपण पाहतोय ज्या मंडपाखाली आपण उपस्थित आहोत हा मंडप सुद्धा महापालिकेची परवानगी न घेता या ठिकाणी बनवलेला आहे. पावसाळ्यामध्ये दुकानदार आपापल्या दुकानाच्या समोर शेड बांधायची परवानगी मागतात, पण आपण बघू शकतो डावीकडे उजवीकडे एकाने परवानगी मागितली नाही, याला परवानगी कशी मिळाली? महापालिकेनं कळवलं की आम्ही परवानगी दिली नाही. मग म्हटलं तोडायला उशीर करू नका, आता तातडीने या ठिकाणी या आणि महापालिकेची मशिनरी ही या ठिकाणी आलेली आहे. खरं तर अशा पद्धतीच्या सुविधा अशा पद्धतीच्या सुविधा ज्या जीवनावश्यक गरजा असतात, ज्या लोकांच्या दैनंदिन गरजा असतात, अशा दुकानदारांनी मागितल्या, त्यांना मिळाल्या तर ठीक आहे. पण आपण पाहू शकतो की सोसायटीची परवानगी नाही, महापालिकेनं तर दारूबंदी घोषित केली आहे आणि तरी खारघरमध्येच खुलेआमपणानं अशा पद्धतीचं या या अशा पद्धतीचं वाईन शॉप हे या ठिकाणी जर या ठिकाणी उभं राहत असेल तर त्याचा आपल्याला सगळ्यांनाच विरोध केला पाहिजे. आणि म्हणून आज सर्वजण आपण या ठिकाणी विरोध करण्यासाठी उपस्थित झालेलो आहोत. खरं तर या संदर्भामध्ये संघर्षाच्या माध्यमातून सातत्यानं वेगवेगळी आंदोलनं वेगवेगळ्या टप्प्यावर केलेली आहेत. पण या दुकानाच्या बाबतीमध्ये आता आपण जे पाऊल उचललेलं आहे, शासनाचे काय नियम आहेत, शासनाचे काय अडथळे आहेत, हे सगळे एका बाजूला आहेत, पण लोकांची अपेक्षा, लोकांच्या भावना याचा आदर, याचा सन्मान हा शासनानं, शासकीय अधिकाऱ्यांनी केलाच पाहिजे. म्हणून या ठिकाणी ज्या भावना आपण व्यक्त केल्या की आपण आपण सन्माननीय अजितदादा पवारांना भेटू, त्यांनाही भेटू, या खात्याचे जे सचिव आहेत त्यांना भेटू, आयुक्त आहेत आयुक्तांना भेटू. अधिवेशन तर आता येत्या एक तीस तारखेपासून सुरू होणार आहे, तीस जून पासून, त्या अधिवेशनामध्ये सुद्धा या संदर्भामध्ये आवाज उचलू. पण काही केल्या एक आणखीन एक आमच्या डोक्यावरती हे जे या ठिकाणी खारघरकरांच्या गळ्याचा घोट घेणारं असं दुकान आहे, हे आम्ही चालू देणार नाही. हा आपल्या सगळ्यांचा निर्धार आहे आणि तो निर्धार कृतीमध्ये उतरवण्यासाठी प्रत्येकानं आपापली शक्ती वापरली पाहिजे. आमदार या नात्यानं जी जी शक्ती या ठिकाणी विक्रांती सुद्धा आलेली आहे, जी शक्ती आम्हाला या ठिकाणी लावता येते ती पूर्णपणानं वापरू. खारघरवासियांनी गेल्या अनेक वर्षांमध्ये आपल्या प्रत्यक्ष मेहनतीतून हे एक सत्य या ठिकाणी वास्तवात आपण सत्य आणलेलं आहे, आपली कल्पना तर ती कायम राहिली पाहिजे. यासाठी आम्ही सुद्धा आमच्या परीनं पूर्णपणानं यासाठी मेहनत घेऊ याची आपल्याला या ठिकाणी ग्वाही देतो.